अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मणेर मिस्त्री, अं, पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur यांच्या आपण शेतावर आलोय आणि त्यांनी आपल्या ऊसासाठी गेले दोन वर्ष आपली वृंदावन फॉस, वृंदावन भट्टी स्पेशल आणि वृंदावन potash, N P K booster ही खतं वापरतायत. आपण त्यांना विचारू. हा त्यांचा निडवा निडवा आहे ना, हा निडवाचा निडव्याचा प्लॉट आहे.
मॅडम आहे.
त्यांना आतापर्यंत कसे रिपोर्ट आले बाबा, वृंदावन खताच्या ह्यानी उत्पादन वाढतंय का, का काय रिपोर्ट होतात, त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार. आता आपण आता दोन वर्ष गेली वापरतोय, अं, काय तुम्हाला वाटतंय, भट्टी स्पेशलची खतं आपण वापरली, कसा रिपोर्ट येतोय काय?
रिपोर्ट तसा इम्प्रुव्हमेंट आहे तशी, थोडी थोडी हे आहे.
हा हा हम्म.
आणि आपलं म्हणजे वैयक्तिक असं मत आहे की आपल्याला जर रासायनिक हे कमी करण्यासाठी आपण हे ज्याकडे वळलेलो आहोत ऍक्च्युअली, जमिनीचा पोत राखण्यासाठी आपण त्या खतांच्याकडे आपण वळलेलो आहोत.
कमी कर, हा, जमिनीचा पोत राखण्यासाठी अगदी. हा, वळलेलं, हो.
आता दोन वर्षामध्ये दोन वर्ष तर आपण वापरतोय, थोडीफार ग्रोथ दिसते आपल्याला.
ग्रोथ चांगली दिसते तुम्हाला,
हम्म.
जमिनीचा पोत वगैरे
जमिनीचा पोत म्हणा, जमिनीमध्ये जे
जमिनीचा पोत पण चांगला वाटतोय किंवा आज हा निडवा प्लॉट आहे, भर उन्हाळ्यात आहे
मॅडम.
होय.
तरी पण त्याला अजून चांगली तरतरी आहे. म्हणजे रासायनिक खतांचे प्लॉट बघितले तर आता बऱ्यापैकी ना स्कॉर्चिंग आले किंवा बऱ्यापैकी त्याला अं, पानं एकदम आक्रसलेली आहेत, पण त्या दृष्टीने हा प्लॉट
ह्याच्यामध्ये आपल्या आंतरपिक असल्यामुळे आपला जरा डोस हा लांबलाय तसा.
डोल डोस लांबला.
हा, नाहीतर आणि जरा थोडा
तरी पण ह्या वृंदावन खताच्या वापराने तुम्ही समाधानी आहात?
हो आहे.
नक्की समाधानी आहात. चालतंय, धन्यवाद.